श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, स्वामी आपल्याला सांगतायत की आजारी माणसाच्या कपाळावर हात ठेवून एक मंत्र म्हटला असता आजारी माणसाला काही दिवसातच फरक जाणवेल. जर आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी सतत आजारी राहत असेल किंवा सारखा आजारपण सुरू असेल, दवाखाने फिरून झाले, डॉक्टरांकडे जाऊन झाले, सर्व ट्रीटमेंट करून झाली, तर सगळे उपचार घेऊन देखील घरातील व्यक्तीचे आजारपण दूर होत नसेल तर यासाठी आज आपण वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेला एक प्रभावी उपाय पाहणार आहोत. हा उपाय जर आपण आपल्या घरामध्ये केला तर त्यामुळे आपल्या घरातील त्या सदस्याचे, व्यक्तीचे सर्व आजार काही दिवसात दूर होतील आणि त्याचबरोबर तो आजारी माणूससुद्धा काही दिवसातच उठून बसेल असे शास्त्रात मानले गेले आहे. मोठमोठे डॉक्टरांचे उपचार घेऊन घेऊन आणि त्याबरोबरच त्यांनी लिहून दिलेली महागडी औषधं घेऊनसुद्धा जर आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीचे आजारपण दूर होत नसेल तर तुम्ही वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेला हा उपाय तोडगा जरूर करून बघू शकतात. हा उपाय करत असताना आपल्याला फक्त एका मंत्राचा 11 वेळा बोलायचा आहे किंवा जप करायचा आहे. परंतु या मंत्राचा जप करत असताना किंवा बोलत असताना आपल्याला आपल्या घरातील आजारी माणसाजवळ बसायचं आहे आणि त्याच्या कपाळावर हात ठेवून हा मंत्र 11 वेळेस तुम्हाला बोलायचा आहे. मित्रांनो, ह्या मंत्रात खूप शक्ती आहे. या मंत्रात आजारी माणूस बरा होऊ शकतो, परंतु मित्रांनो, या मंत्राचा जप केला तर नंतर लगेचच दुसऱ्या दिवशी याचा परिणाम त्या व्यक्तीवर होणार नाही. या मंत्राचा जप केल्यामुळे त्याचा त्या व्यक्तीवर प्रभाव पडण्यासाठी काही दिवसाचा कालावधी लागतो. त्या व्यक्तीचा आजारपण दूर होण्यासाठी आपल्याला या मंत्राचा जप करत असतानाच खूप सेवा करावी लागते आणि त्याचबरोबर खूप दिवसाची वाट पाहावी लागते, तेव्हा हळूहळू आपल्याला फरक जाणवू लागतो. तुम्ही जर निरंतरतेने हा मंत्र बोलाल तर त्या मंत्राचा परिणाम हळूहळू त्या आजारी व्यक्तीवर होण्यास सुरुवात होईल. मित्रांनो, हा मंत्र तुम्ही तुमच्या घरातील आजारी माणसाच्या कपाळावर हात ठेवून बोलाल तर नक्की काही दिवसातच आजार कमी होईल असे सांगितले आहे. आजार दूर होईल आणि आजारी माणसाला बरेही वाटेल. मित्रांनो, हा प्रभावी मंत्र म्हणजेच महामृत्युंजय मंत्र आहे. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना याबद्दल माहिती असेल आणि तुमच्यापैकी बरेच लोक हा मंत्र बोलत सुद्धा असतील देवघरासमोर बसून. परंतु देवघरासमोर बसून तुम्ही या मंत्राचा जप केला तरीही चालेल, परंतु त्याचबरोबर जर तुमच्या घरातील आजारी व्यक्तीच्या कपाळावर हात ठेवून सुद्धा या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. परंतु मित्रांनो, जर आपल्या घरामध्ये आजारी माणूस घरात असेल किंवा कोणताही आजार असेल, कोणतीही पीडा असेल, व्याधी असेल तर तुम्ही आजारी माणसाजवळ बसा, तुमचा उजवा हात त्या आजारी माणसाच्या कपाळावर ठेवा आणि मंत्र बोला. मित्रांनो, हा प्रभावी मंत्र पुढील प्रमाणे आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मोक्षीयमामृताम.
मित्रांनो, अगदी सोपा मंत्र आहे. तुम्हाला फक्त 11 वेळा आज मंत्र हा जप आजारी माणसाच्या जवळ बसून त्याच्या कपाळावर हात ठेवून बोलायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केलात तरी यामुळे काही दिवसामध्येच आजारी माणसाला व्यक्तीला फरक पडू शकेल व तो आजारपणातून मुक्त होऊ शकेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. तसेच चॅनल कोण नवीन असेल आपल्या चॅनलवरील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सोबतच बेल बटन क्लिक करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओंसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.